संक्रांतीचा सण, त्यामुळे त्याची तयारी तुम्ही सुद्धा सुरू केली असेल ना. पिरियड मधलं माझं पोटातलं दुखणं कमी झालेलं आहे. ओमेगा थ्री आणि झिंकने भरपूर सीड लाडू बनवून वर्षभर खा आणि त्याची सवय व्हायला सुद्धा थोडासा वेळ द्यायला लागतो. तुमच्या स्मूदीमध्ये किंवा कॉफीमध्ये ऍड करून तसं कन्झ्युम करू शकता. ओमेगा थ्रीची गरज खूप असते आणि ओमेगा थ्रीचा शाकाहारी सोर्स आहे, तर आजकाल मार्केटमध्ये सुद्धा याचे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. दहा मिनिटात लिटरली तयार करू शकता. छान असे वळले जातात. त्या लाडूची तुलना तुम्ही बेसनाच्या किंवा रव्याच्या वगैरे लाडूसोबत करायला जाऊ नका. आज आपण बनवणार आहोत माझ्या अत्यंत आवडीचा आणि ज्याच्याशिवाय माझा दिवस सुरूच होत नाही असा सीड लाडू. हाय, मी SAMPADA ASEEM आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघता बघता नवीन वर्ष सुरू झालं आणि त्यातला पहिला सण सुद्धा अगदी येऊन ठेपलेला आहे, संक्रांतीचा सण. त्यामुळे त्याची तयारी तुम्ही सुद्धा सुरू केली असेल ना तिळगुळ बनवण्याची. तीळ लाडू तर तुम्ही बनवाच, एक दिवस तोही खा, पण सीड लाडू बनवून वर्षभर खा. गेले दोन तीन महिने मी न चुकता रोज एक सीड लाडू खाते आणि त्याचे फायदे मी अनुभवते. माझी स्किन बेटर झालेली आहे, तुकतुकीत झालेली आहे, माझे केस गळण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, त्याचं टेक्स्चर सुधारायला लागलेलं आहे, पिरियडमधलं माझं पोटातलं दुखणं कमी झालेलं आहे, क्रॅम्प्स कमी झालेले आहेत. त्यामुळे सीड्सचे फायदे खूप सारे आहेत. विशेषतः तुम्ही जर शाकाहारी असाल तर तुमच्या मेंदूच्या हेल्थसाठी, कॉग्निटिव्ह ॲबिलिटीज चांगल्या ठेवण्यासाठी तुम्हाला ओमेगा थ्रीची गरज खूप असते आणि ओमेगा थ्रीचा शाकाहारी सोर्स आहे सीड्स. त्यामुळे इस्पेशली जर तुम्ही शाकाहारी असाल तर तुमच्या आहारामध्ये रोजच्या रोज हा एक सीड लाडू तुम्ही ठेवायलाच हवा. चला काय काय लागतं बघूया. सगळं साहित्य मी मोजून एकत्र करून ठेवलेलं आहेच, सो सुरुवात करूया लगेच. सगळ्यात आधी अळशी किंवा जवस म्हणतो आपण याला आणि इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड्स, हे मी घेतलेले आहेत शंभर ग्रॅम. बाय the way, तुम्हाला जर अळशीचा स्वाद आवडत नसेल ना तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी करा, कारण त्याचा स्वाद जरासा उग्र असतो आणि त्याची सवय व्हायला सुद्धा थोडासा वेळ द्यायला लागतो. चिया सीड्स, चिया सीड्स अगदीच हलके असतात वजनाला, हे मी चाळीस ग्रॅम घेतलेले आहेत. पंपकिन सीड्स, आपल्या भोपळ्याच्या बिया, या घेतलेल्या आहेत शंभर ग्रॅम. पंपकिन सीड्स मध्ये झिंक खूप छान प्रमाणात असतं आणि फ्लॅक्स सीड्स मधलं ओमेगा थ्री आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पुढच्या सीड्स आहेत सनफ्लावर सीड्स, सूर्यफुलाचं बी, हे मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅम. आपले बहुगुणी तीळ, तीळ सुद्धा मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. या आहेत वॉटरमेलन सीड्स, मगज बी म्हणतात त्याला मला वाटतंय, या मी घेतलेल्या आहेत शंभर ग्रॅम. आता हे सहा प्रकारचे सीड्स तर आपण वापरणार आहोतच, पण आपल्याला चविष्ट लाडू सुद्धा बनवायचा आहे ना, त्यामुळेच हा लाडू अधिक पौष्टिक आणि अधिक चवीचा करण्यासाठी पुढचे काही जिन्नस, याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता, हे काहीही कंपल्सरी नाही. फक्त बदाम मात्र जरूर वापरा.
मी बदाम घेतलेले आहेत शंभर ग्रॅम, अक्रोड पन्नास ग्रॅम, पिस्ते पन्नास ग्रॅम आणि काजू चाळीस ग्रॅम. याच्यासोबतच मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, हे मी घेतलेलं आहे साधारण सत्तर ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम मखाने. मखाने तुम्ही स्किप केले तरी चालतील, पण ते लाडूचं टेक्स्चर एकसारखं व्हायला या मखाण्याच्या पिठाची विशेष मदत होते, म्हणून मी फक्त मखाने घेतलेले आहेत. आता तुम्ही बघितलं असेल सगळे हेल्दी नट्स आणि सीड्स घेऊन आपण हा लाडू बनवणार आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यापैकी मखाना आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजू शकतो. बदाम, काजू, पिस्ते, अक्रोड हे फक्त आपल्याला साधारण त्याचा रंग ब्राउनिश होईपर्यंत भाजायचे आहेत, जास्त भाजायचे नाही. आणि विशेषतः सीड्स ज्या आहेत त्या तर अगदी एक मिनिट ते दोन मिनिट भाजायच्या, त्यातलं तेल सुटू द्यायचं नाही आपल्याला, कारण आपण खाताना त्याचं तेल सिक्रेट होणं जास्त महत्त्वाचं आहे. आत्ताच ते आपण जास्त भाजले तर त्यातले न्यूट्रिएंट्स कमी होऊ शकतात, त्यामुळे जस्ट त्याचा एक कच्चा स्वाद जाईपर्यंत भाजून घ्यायचे, फार भाजू नका.
साहित्याची यादी बनवलेली आहे, पटकन स्क्रीनशॉट काढून ठेवा. सगळ्यात आधी मखाने भाजून घेते आहे मी, त्याच्यानंतर सुकं खोबरं, सुकं खोबरं चांगलं ब्राऊन करून घ्यायचं, त्याच्यानंतर सीड्स भाजायला घ्यायच्या. ज्या सीड्स भाजून मला त्यांचं कूट करायचं आहे ना त्या मी आधी भाजते आहे, जेणेकरून त्या लवकर थंड होऊन मला त्याचं कूट करून घेता येईल मिक्सरला. सगळ्यात आधी अळशी, त्याच्यानंतर भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया लगेच होतात, अळशीला मात्र जरासा वेळ द्यावा लागतो, नाहीतर त्याचा कच्चा स्वाद अगदीच कसा तरी लागतो. त्याच्यानंतर सनफ्लावर सीड्स, या सुद्धा अगदी एक दोन मिनिटात होतात, काहीच वेळ लागत नाही. आणि सगळ्यात शेवटी वॉटरमेलन सीड्स.
या सगळ्याच सीड्सना, नट्सना, इव्हन खोबऱ्याला अंगचंच तेल भरपूर असतं. हे सगळे फॅट सोर्स आहेत, त्यामुळे हे रोस्ट करताना आपल्याला तेल किंवा तूप वापरण्याची अजिबात गरज नाही, ते उगाच जास्तीच्या कॅलरीज होतात. त्यामुळे सगळेच पदार्थ आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत.
आता राहिलेले सीड्स सुद्धा मी भाजते आहे. तीळ, तीळ तडतडेपर्यंत भाजायचे, पण त्याचं तेल सुटू द्यायचं नाही. तीळ भाजून झाले की चिया सीड्स, या दोन्ही भाजून झाल्या की या एकत्र करून ठेवून द्या. आता आपल्याला नट्स भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी मी बदाम भाजून घेते आहे. बदाम जरा जास्त कडक असतात ना, त्यामुळे त्याला तुलनेने जास्त वेळ लागतो बाकीच्या नट्सपेक्षा. अक्रोड, काजू आणि पिस्ते याला ऑलमोस्ट सारखाच वेळ लागतो, म्हणून मी हे सगळे एकत्रच भाजून.
आता आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. ते ठेवताना मी जरा वेगवेगळे करून ठेवलेले आहेत, म्हणजे हे बदाम, अक्रोड, काजू आणि पिस्ते हे सगळे मी एकत्र केलेले आहेत. हे मी वाटून घेणार नाही, एकतर मी हे बारीक चिरेन किंवा अगदी असे अर्धपोपट करेन एकदाच मिक्सरला फिरवून, कारण ते असे छान दाताखाली आलेले मला आवडतात. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही याचा सुद्धा कूट करूच शकता. शिवाय तीळ आणि चिया सीड्स या दोन्ही सीड्स मुळातच आकाराने खूप लहान असतात आणि याचं टेक्स्चर मला खूप आवडतं, त्यामुळे या सुद्धा मी अशाच वापरणार आहे, याचा सुद्धा मी कूट करणार नाही. बाकी राहिलेले सगळे सीड्स, खोबरं आणि मखाना हे सगळे मी या बोलमध्ये ठेवलेले आहेत आणि याचा मात्र मी छान बारीक कूट करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी हे मिक्सरला फिरवून घेईन. आलेच.
आता आपलं कूट करून तयार आहे, नट्स जे आहेत ते मोठसर वाटून तयार आहेत, त्यामुळे आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया.
सीड्स, सुकं खोबरं आणि मखाना याचं बारीक कूट करून घेतलेलं आहे आणि ते छान असं ऑलरेडी थोडंसं तेलकट वाटतंय. त्याच्यामध्ये मी नट्स ॲड केले आणि तीळ आणि चिया सीड्स हे सुद्धा ॲड करून आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या मिक्सचरमध्ये मी एक मोठा चमचा भरून दालचिनीची पावडरसुद्धा घातलेली आहे. मला दालचिनीचा स्वाद खूप आवडतो, बट it's optional.
छान मिक्स करून घेऊया. आता फायनली जे आपल्याकडे सीड आणि नट्सचं हे मिक्सचर तयार झालेलं आहे ना, it's literally magical.
आता नक्की किती फायदे सांगू आणि किती नको असं झालंय मला, म्हणून ही यादीच वाचून घ्या. मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळतात, हृदयाचं आरोग्य सुधारतं, पचन संस्थेचं आरोग्य सुधारतं म्हणजेच मेटाबॉलिझम वाढतं, रक्तातली साखर नियंत्रित होते, वजन कमी करायला मदत होते, हाडांचं आरोग्य सुधारतं, त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारतं, इम्युनिटीसुद्धा वाढते, मानसिक आरोग्य चांगलं होतं आणि इन्फ्लेमेशनसुद्धा कमी होतं. खुश, इतके सगळे फायदे.
आता तुम्ही हे दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. पहिला पर्याय, तुम्ही जस्ट हे मिक्सचर असं स्टोअर करून एक एक चमचा तुमच्या स्मूदीमध्ये किंवा कॉफीमध्ये ऍड करून तसं कन्झ्युम करू शकता. हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे, कारण आता त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज त्याच्यामध्ये काहीच ऍड होणार नाही. दुसरा पर्याय, शक्य तितका कमी खजूर वापरून, खजूर पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट तयार करून ती वापरून थोडेसे गोडसर असे याचे लाडू बनवून घ्यायचे. हा झाला दुसरा पर्याय. पण माझ्या आवडीचे जे दोन पर्याय आहेत ते मी आत्ता इथे बनवणार आहे. ते दोन्ही लाडू तुम्हाला दाखवते. तर त्यापैकी तुम्हाला कुठला आवडला हे मला कळवायला विसरू नका.
पहिला फ्लेवर आहे खारीक पावडरचा. खारीक पावडर वापरल्यामुळे ते अगदी खजुरा इतके गोडही होत नाहीत, पण छान डिंकाच्या लाडूसारखा एक स्वाद येतो त्याला, म्हणून मला खारीक पावडर जास्त आवडते. मी इथे मुद्दाम प्रमाण सांगत नाहीये तुम्हाला, तुम्हाला जितकं गोड हवं त्या प्रमाणात तुम्ही खारीक पावडर वापरा, पण शक्यतो कमीत कमी वापरा. इकडे ते डो जरासं मळण्यासारखं करून घेण्यासाठी मी पीनट बटर ॲड करते आहे. तुम्हाला जर पीनट बटरच्या सुद्धा कॅलरीज वाचवायच्या असतील तर याच्याऐवजी सुद्धा तुम्ही एक दोन चमचे दूध ॲड केलं तरी चालेल. आता मी ॲड करते आहे कोको पावडर. आणि आता हे सगळं मिक्सचर स्टँड मिक्सरच्या बोलमध्ये शिफ्ट करून त्याच्यामध्ये चार चमचे दूध घालून मी त्याचा असा एक डो तयार करून घेतलेला आहे, ज्याचे आपण आता हाताने लाडू सहजपणे वळू शकतो.
आता तसं पाहायला गेलं तर आजकाल मार्केटमध्ये सुद्धा याचे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सीड लाडू किंवा ड्रायफ्रूट लाडू, ते रोल्स मिळतात, dry fruit rolls, seed rolls, किंवा ते सीड सायकलिंग मिक्स पावडरचं पण एक नवीन स्टार्टअप निघालं आहे. असे अनेक ऑप्शन्स जरी मार्केटमध्ये अवेलेबल असतील तर एकतर ते लाडू किंवा रोल जास्त टेस्टी करण्यासाठी ते प्रचंड प्रमाणात खजूर वापरतात. म्हणजे समजा एक किलो ड्रायफ्रूट लाडू करायचे असतील ना तर ऑलमोस्ट अर्धा किलो ते सहाशे ग्रॅम तर फक्त खजूर असतो आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स असतात. सो त्याच्यामध्ये कार्ब्सचं प्रमाण खूप वाढतं आणि मग त्या मानाने आपल्याला हवं तितकं ओमेगा थ्री किंवा झिंक मिळत नाही. शिवाय आपण घरी करताना उत्तम प्रतीचं सगळं सामान आणू शकतो.
आणि मुळातच हे सगळे जिन्नस खूप महागडे आहेत, त्यामुळे ते रेडीमेड विकत घ्यायला गेलो ना आपण ड्रायफ्रूट लाडू तर ते अजून महाग मिळतात. त्याच्यापेक्षा तुम्ही घरी उत्तम क्वालिटीचे आणि उत्तम सीड लाडू दहा मिनिटात लिटरली तयार करू शकता आणि हे महिनाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात. आता सुद्धा मी माझ्यासाठी आणि असीमसाठी दोघांचे मिळून असे साठ लाडू करणार आहे छोटे छोटे, आणि हे सगळं साहित्य आमचं महिनाभराचं साहित्य आहे.
आता दुसरा आणि माझा आवडीचा फ्लेवर डार्क चॉकलेट. इथे मी हंड्रेड ग्रॅम्स डार्क चॉकलेट आणि थोडंसं आमंड मिल्क असं एकत्र करून ते मायक्रोवेव्हला गरम करून घेतलेलं आहे आणि त्याची तयार झालेली पेस्ट या मिक्सचरमध्ये घालून मी डो बनवून घेईन. तुम्हाला जर खजूर किंवा खारकेमधला गोडवा नको असेल, कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण अगदीच कमी ठेवायचं असेल तर हा पर्याय उत्तम आहे. ते डार्क चॉकलेट कमी पडल्यामुळे मी अजून डार्क चॉकलेट ॲड केलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करूच शकता.
हे सोपे लाडू आहेत ना हे वळायला, इझिएस्ट, कारण ते आतूनच त्याचं इतकं तेल सुटतंय, त्यामुळे काही तुपाचा हात वगैरे लावण्याची गरज नाही. छान असे वळले जातात.
आता या लाडूचा साईज किती असायला हवा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पंचवीस ते तीस ग्रॅम इतक्याच वजनाचा हा लाडू करायचा आहे, म्हणजे साधारण एका मोठ्या पेढ्याच्या आकाराचा. त्याहून मोठा करू नका, कारण सगळेच जिन्नस खूप हेल्दी असले तरी ॲट the end सगळे फॅट सोर्सेस आहेत, त्यामुळे हे अगदी प्रमाणात खाल्ले तरच गुणकारी आहेत. असे लाडू तुम्ही रोज एक किंवा फार फार तर दोन नक्कीच खाऊ शकता.
आग्रह आहे की ही एक रेसिपी तुम्ही लगेच करा आणि तुमच्या डाएटमध्ये याचा समावेश कराच करा.
बाय the way, एक अगदी महत्त्वाचा डिस्क्लेमर देते आहे बरं. आता या लाडूची तुलना तुम्ही बेसनाच्या किंवा रव्याच्या वगैरे लाडूसोबत करायला जाऊ नका. आधी याचे फायदे लक्षात घ्या आणि मग खाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चवीचं खाऊन फिट राहण्यासाठी या लाडू इतका उत्तम पर्याय दुसरा कुठलाही नाही.
अँड डन, तयार आहेत आपले ओमेगा थ्री आणि झिंकने भरपूर सीड लाडू. या संक्रांतीमध्ये सीड लाडू खा आणि हेल्दी राहा.